नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 28 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गहूला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती अहिल्यानगर, आवक 78 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2850, सर्वसाधारण दर 2625. तसेच बाजार समिती करमाळा, आवक 12 क्विंटल, किमान दर 2675, कमाल दर 2875, सर्वसाधारण दर 2675. बाजार समिती अंबड वडीगोद्री, आवक 97 क्विंटल, किमान दर 2500, कमाल दर 2946, सर्वसाधारण दर 2700. बाजार समिती पालघर, आवक 95 क्विंटल, किमान दर 3350, कमाल दर 3350, तसेच सर्वसाधारण दर देखील 3350. बाजार समिती तुळजापूर, आवक 155 क्विंटल, किमान दर 2400, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2600. बाजार समिती राहता, आवक 66 क्विंटल, किमान दर 2500, कमाल दर 2626, सर्वसाधारण दर 2575. बाजार समिती जळगाव, आवक 108 क्विंटल, किमान दर 2511, कमाल दर 2630, सर्वसाधारण दर 2600. बाजार समिती जळगाव मसामत, आवक 106 क्विंटल, किमान दर 2600, कमाल दर 2750, सर्वसाधारण दर 2675. तसेच बाजार समिती नांदगाव, आवक 6 क्विंटल, किमान दर 2775, कमाल दर व सर्वसाधारण दर देखील 2775. तसेच बाजार समिती सिंदखेड राजा, आवक 190 क्विंटल, किमान दर 1900, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 2000. शेतकरी मित्रांनो, असे शेतीविषयी दररोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या इतर गहू, हरभरा, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ.